नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो.
जो आपको भगवान में जोड़ दे, आपके धन को सार्थक में लगा दे, तो वही कर्णधार गुरु माना गया है।
मी आज आहे कामोठे येथे आणि श्रीमद कथा एवं महालक्ष्मी यज्ञ याचा भव्य असा कार्यक्रम इथे आहे आणि हा कार्यक्रम बावीस बारा पासून चालू झालेला आहे आणि आज जवळजवळ अठ्ठावीस तारीख आहे आणि आता इथं शेवट आहे आणि या शेवटचे म्हणजे शेवटचा अ, जो यज्ञाचा शेवटचा दिवस आहे त्याचा मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे.
तो आइए बड़े भक्ति भाव के साथ में ऐसा कार्यक्रम होते रहे, अनवरत चलता रहे और साथ में माँ भगवती की कृपा प्राप्त हो, चरण शरण ग्रहण प्राप्त हो। ऐसा शास्त्रों में दिव्य वर्णन आता है कि शिक्षा क्षयं गच्छति काल पर्यया सुबद्धमूला निपतन्ति पादपा जलं जलस्थानि गतं च शुष्यति हुतं च लोकं च तथैव तिष्ठति।
रजनीश मिश्रा हे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
शिक्षा जो है यदि आदान प्रदान नहीं की गई तो समय आने पर समाप्त हो जाती है और बड़े बड़े वृक्ष जो जड़ से मजबूत हैं वो धराशायी हो जाते हैं।
बघू शकता कार्यक्रमाचे सर्व आयोजक आणि भरपूर प्रमाणात अशी लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक,
और यज्ञ में की हुई आहुति, यज्ञ में किया हुआ दान ये कभी विफल नहीं होता।
ज्येष्ठ महिला भरपूर प्रमाणात इथे आलेले आहेत आणि दुपारचा टाइम आहे हा
आइए दो मिनट भगवान नाम संकीर्तन करते हैं बड़े भाव के साथ में। कीर्तन कराइए।
आणि आज शनिवार आहे, शेवटचा दिवस आहे कार्यक्रमाचा.
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण नारायण नारायण
लोकांमध्ये खूप छान उत्सुकता आहे. रजनीश मिश्रा यांच्याकडून खूप छान असं आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचे आणि पब्लिक लोकांचाही मोठ्या प्रमाणात उत्साह आहे.
श्री हरि नारायण नारायण गुरुवर नारायण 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 गुरुवर नारायण नारायण नारायण
आणि बघू शकता कशा प्रकारे यज्ञ चालू आहे आणि लोकही भरपूर प्रमाणात उपस्थित आहेत.
लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण
आणि या पूर्ण यज्ञाला लोक असं गोल राऊंडमध्ये फेऱ्या मारत आहे आणि अक्षरशः म्हणजे देवाच्या नावाचा जप करत हे सर्व चालू आहे.
म्हणजे अक्षरशः यज्ञ समोर लोक भक्ती भावनेनं लोक नारायणाचा देखील जप करत आहेत भगवान.
श्री हरि नारायण नारायण
आता दुपारचा टाइम झालेला आहे आणि लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद बघायला मिळतो आणि शेवटचा दिवस आहे आज.
श्री हरि नारायण
आज कार्यक्रम संपणार आहे.
श्री हरि नारायण नारायण
कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
श्री Narayan.